संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल, श्री विठ्ठलाच्या आषाढी एकादशीसाठी संपूर्ण राज्यातून भाविक भक्त येत असतात. विठ्ठलाचा आवडता प्रसाद म्हणून चुरमुरे, मेवा, बताशे, गोडलाह्या, साखरेची कांडी असा असतो. त्या प्रसादा तो प्रसाद खरेदी करण्यासाठी भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणावर झुंबड उडत असते. त्यासाठी पंढरपुरात या चुरमुऱ्याच्या व्यवसायातून कोट्यवधी रुपयाची उलाढाल होत असते. या संदर्भात चुरमुरे चुरमुऱ्याचे व्यापारी रमेश लोखंडे आपल्याशी बोलतील. नमस्ते लोखंडे साहेब, Live Marathi त आपलं स्वागत आहे.
बोला. नमस्कार. नमस्कार.
काय काय स काय सांगताल तुम्ही या चुरमुऱ्याच्या व्यवसायाबद्दल?
पंढरपुरात पंड पांडुरंगाचा प्रसाद जो आहे तो पिढ्यानं पिढ्या चाललेला आहे.
बर
पहिल्या पंढरपुरात पंचवीस तीस भट्ट्या होत्या.
बर
कामदारा वाचून ह्याच्या वाचून बंद झालेले आहेत आणि गुजरातनं चिरमुरा जे येतो त्याची पडतं न बसल्यामुळं गुजरातनं पूर्ण मार्केट पंचवीस वर्षे झालं कॅप्चर केलेलं.
हं. बर
त्यामुळं हा जो माल आहे संपूर्ण महाराष्ट्रात पंढरपूरला प्रसाद म्हणून गुजरातवरनं येतोय सध्या.
बर
गुजरातवरनं गो गोकुळ ममरा म्हणून जे आहे तो सध्या प्रसिद्ध आहे.
हां
त्याच्यामार्फत सध्या पंढरपुरात भाविकांना पूर्ण सगळा प्रसाद म्हणून येतोय सध्या. आणि प वारकरी जो आहे तो घरी जाताना पंढरपुरात बाकी काही नाही जरी घेतलं तर चिरमुरं, डाळ, फुटाणा प्रसाद काय नाही गेलं तर एक पुडा घेऊन जाऊ म्हणतो.
बर
आणि आता हे नवीन डिजिटल पुडा आलेला आहे, नवीन केलेले आहेत.
बर बर
पहिल्यापेक्षा ह्यात आता महिनाभर दीड महिना चिरमुरा कुरकुरीत राहतो.
बर बर
पहिल्या पुड्यात हवा गेली, हे झालं, सादळत होता.
बर
पण आता हे डिजिटल मशीन आल्यामुळं चिरमुरा दोन महिने दीड महिना कुरकुरीत राहिल्यामुळं भाविक आवडीनं प्रसाद खातो.
तरी अंदाजे किती किती चुरमुरा येतो गुजरातवरून?
गुला एक प वीस पंढरपुरात गुजरातवरून ह्या वारीला पंचवीस ते तीस हजार पोतं सध्या चिरमुरा आवक आलेली आहे पंढरपुरात.
बरं. उलाढाल किती?
सर्वला उलाढाल अंदाज पाचशे रुपयाला एक पोतं आहे चिरमुऱ्याचं.
उलाढाल? बर
गुजरातवरनं येते येऊन भाडं बिडं सगळं बसतंय आणि मागणी भरपूर असल्यामुळं गिऱ्हाईक बी चांगला आहे, वारकरी भरपूर आहेत आणि धंदाही चांगला होईल अशी आशा आहे.
बर.
फक्त पावसानं आता दोन दिवस व्यापाऱ्यांना साथ द्यायला पाहिजेत की जेणेकरून वारकरी आणि व्यापाऱ्यांचं दोन दिवस धंदा सगळ्याला व्हावा, तेवढी चरणी पांडुरंग चरणी अर्पण करतो.
चुरमुऱ्याचे व्यापारी लोखंडे यांनी चुरमुऱ्याचं महत्त्व पांडुरंगाच्या प्रसादासाठी कसं आहे ते आपणाशी बोलताना सांगितलेलं आहे. Live Marathi साठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.